नमस्कार मित्रांनो, मराठी हिंदी manoranjan विश्वात आपल्या अभिनयाची जादू चालवणाऱ्या दिग्गज अभिनेत्याचे ब्रेन इन्फेक्शनमुळे दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. manoranjan विश्वातील आघाडीचा अभिनेता फराज खान यांनी अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये काम केलं, परंतु त्यांना खरी लोकप्रियता मिळाली ती अभिनेत्री राणी मुखर्जी यांच्यासोबतच्या मेहंदी या चित्रपटामुळे. अभिनेते फराज खान हे बऱ्याच दिवसांपासून आजारी होते व त्यांची प्रकृतीवर ते उपचार घेत होते. काही दिवसापूर्वी फराज खानचा भाऊ फहमान खान यांनी फराज खान यांच्या प्रकृती व स्वास्थ्याबाबत माहिती दिली होती. तसेच आर्थिक मदत करण्याचे आवाहन केलं होतं. फहमान खान यांनी आवाहन केल्यानंतर अभिनेते सलमान खानने फराज यांच्या उपचारासाठी मदत केलेली होती. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. फराज खान यांनी चांद बुझ गया, दुल्हन बनू मैं तेरी, पृथ्वी यासारख्या चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी वन प्लस वन, शू कोई है, रात होने को है, करीना करीना यासारख्या मालिकांमध्ये देखील काम केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीचे अभिनेते फराज खान यांना भावपूर्ण श्रद्धांजली.